Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. गुजरातमधील सुरत लोकसभा मतदारसंघात बिनविरोध लढत झाल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलाय. इंडिया आघाडीच्या उमेदवारांचा अर्ज बाद ठरला तर अन्य उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने भाजपाचा उमेदवार जिंकला आहे. परंतु यामागे काहीतरी काळेबेरे असल्याचा संशय आपला आला आहे. काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी हे गेले चार दिवसापासून बेपत्ता असून तो सापडत नसल्यानं या बिनविरोधी प्रकरणाविरोधात संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. कुंभानी यांचा अर्ज रद्द झाल्याने काँग्रेसचे नेते कार्यकर्ते सावरू शकले नाही, तर आपने कुंभानी यांच्या विरोधात मोर्चा काढला आहे. आपने सुरतच्या जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार करत या गैरप्रकाराची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाने वातावरण तापविताच मुख्य निवडणूक अधिकारी पी भारती यांनी याचा अहवाल मागवला आहे. यानुसार पुढील कारवाई केली जाईल असं त्यांनी म्हटलं आहे. पहिल्या टप्प्यात झालेल्या कमी मतदानाची दखल घेत भाजपाने प्रचाराच्या रणनीतीत बदल करण्याचा निर्णय घेतलाय. राष्ट्रीय मुद्द्यांबरोबर स्थानिक मुद्द्यांवर भर देत प्रचार अधिक धारदार व प्रभावी करण्यात येणार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात पाच ते दहा टक्के मतदान वाढवण्यासाठी कामाला लागण्याचे आदेश दिले आहे. पहिल्या टप्प्यात त्रेसष्ट टक्केहून कमी मतदान झाल्याने गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी सर्व वरिष्ठ नेते व निवडणूक प्रभारी यांची बैठक बोलावली होती. यावेळी सर्व राज्यातील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. यापूर्वीच्या निवडणुकात कर्नाटक वगळता दक्षिण भारतात भाजप अस्तित्वहीन पक्ष होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून भाजपाने पद्धतशीरपणे दक्षिणी राज्यांकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडूप्रमाणे केरळ या राज्याचाही त्यात समावेश आहे. सध्या भाजपाने या राज्यात सहा मतदारसंघांमध्ये लक्ष केंद्रित केले असले तरीही पक्षाचा मुख्य उद्देश राज्यात चंचू प्रवेश करण्याचा आहे. मात्र इंडिया आघाडीतील दोन घटक पक्ष काँग्रेस आणि सी पी I या राज्यातील सर्व वीस लोकसभा मतदारसंघात एकमेकांविरुद्ध उभे ठाकले आहे. त्यात राहुल गांधी यांच्या वायनाड मतदारसंघाचाही समावेश आहे. लोकसभेच्या उत्तर प्रदेशातील हाय प्रोफाईल जागांपैकी एक असलेल्या रायबरेली या जागेवरून अद्याप काँग्रेस आणि भाजपाने आपले पत्ते उघड केलेले नाहीये. प्रियंका गांधी रायबरेलीतून निवडणूक लढवणार असल्याचे काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे, तर दुसरीकडे भाजपाने प्रियंका गांधी यांच्या विरुद्ध वरुण गांधी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतल्याचे म्हटले जात आहे. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने रायबरेलीच्या उमेदवारांच्या पॅनलमध्ये वरुण गांधी यांच्या नावाचाही समावेश केला आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशात काँग्रेसचे सरकार असल्यास शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक क्रांतिकारक योजनांची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिले. अमरावती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांनी सभा घेतली. त्यावेळी राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांवर आश्वासनाचे अक्षरशः खैरात केली. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीचा देशभरात प्रचार सुरू आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजप आरक्षणाच्या मुद्द्यावरून काँग्रेसवर सातत्याने निशाणा साधत आहे. काँग्रेस एस सी, एस टी आणि ओबीसी हक्क मुसलमानांना देण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपाने केला आहे. कर्नाटकात मुस्लिम समाजाला शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळत असल्याची माहिती राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने दिली आहे. केरळमधील सर्व वीस लोकसभा जागांसाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. प्रतिष्ठेच्या वायनाड मतदारसंघातून राहुल गांधी निवडणूक लढवत आहे. त्यांच्या विरोधात सीपीआयच्या ॲनी राजा या निवडणूक लढवत आहे. तिथे काँग्रेस किंवा सीपीआय भाजपा विरोधात नव्हे तर इंडिया ब्लॉकमधील मित्र पक्ष एकमेकांवरच गरळ ओकत आहे. सीपीआयने ॲनी राजा यांच्या रूपाने तुल्यबळ चेहरा दिला आहे, तर भाजपाने प्रदेशाध्यक्ष के सुरेंद्रन यांना मैदानात उतरवले आहे. त्यामुळे ही लढत अधिकच रंगत होण्याची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अधिक सतर्क झाली आहे. परवाना बंदूकधारकांना आपले शस्त्र जमा करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत होते. कल्याणमधील कोळशेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोनशे पाच जणांकडे परवानाधारक शस्त्र होते. यामधील एकशे एकसष्ट जणांनी आपले शस्त्र जमा केल्याची माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली. शेवगाव, खामगाव, बुलढाणा तालुक्यासह आजूबाजूच्या परिसरात अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलं आहे. परिणामी सामान्यांच्या घरातील अन्नधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर घरावरील पत्रे उडाले असून सिमेंट भिंती देखील कोसळल्या आहेत. त्यामुळे अनेक घर संसार उघड्यावर आले आहेत, तर अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला आहे. बारामती तालुक्यात कोयता हल्ल्याचा प्रकार वाढतच आहे. त्यातच आता बारामती तालुक्यातील मोरगाव येथून धक्कादायक घटना समोर आली आहे. महावितरणाच्या महिला टेक्निशियनवर कोयत्याने वार करण्यात आले. लाईट बिल जास्त येत आहे अशी तक्रार करून दखल न घेतल्यानं वार केला आहे. रिंकू पेटे असे या महावितरणाच्या महिला टेक्निशियनचं नाव आहे. अभिजित पोतेने कोयत्याने वार केला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.